माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
विक्रीसाठी घेऊन निघालेल्या शेतकऱ्याच्या ट्रॅक्टरला एस टी बसने पाठीमागून धडक देऊन झालेल्या अपघातात ट्रॅक्टर चालक गंभीर जखमी झाला, तर अन्य दोघे जण जखमी झाले आहेत. हा अपघात पहाटे चार वाजण्याच्या सुमारास मोहोळ पंढरपूर आळंदी या पालखी महामार्गावरील पोखरापूर शिवारातील एका वळणावर झाला असून अजय राजू काकडे राहणार खवणी असे जखमीचे नाव असून त्याला उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. अन्य दोघा जखमींना नावे समजून शकली नसून मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार ट्रॅक्टर क्रमांक तेरा ई एस झिरो एक आठ नऊ हा कोबी व अन्य भाजीपाला घेऊन पहाटे चार वाजण्यासुमारास मोहोळच्या दिशेने निघाला होता. त्याचवेळी रत्नागिरी आगाराची एस टी बस क्रमांक एम एच आठ ए पी पाच सात दोन चार ही भरधाव वेगाने मोहोळच्या दिशेने निघाली होती. दोन्ही वाहने पालखी महामार्गावरील पोखरापूर वळणावर येताच एस टी बसने ट्रॅक्टरला पाठीमागून जोराची धडक दिली. धडक इतकी जोरात होती की ट्रॅक्टर पलटी झाला, तर ट्रॉली एका बाजूला जाऊन पडली. अपघातानंतर एस टी बस दुभाजकावर चढली. पण या अपघाताची नोंद मोहोळ पोलिसांमध्ये झाली असून अधिक तपास अपघात पथकाचे हवालदार अतुल क्षीरसागर करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.